नमस्कार, मी साक्षी. आपल्या चॅनलवरच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप सारं स्वागत करते. तर झालेलं असं आहे की तुमच्या सगळ्यांच्या मनात, अगदी सगळे जे की माझे रेग्युलर व्ह्युअर आहेत त्या सगळ्यांच्या मनात एक शंका आहे की माझे व्हिडिओ येत नाहीत. तर झालेलं असं आहे, माझं जे व्हिडिओ आहेत ते पूर्ण एकही व्हिडिओ अगोदरचे पण व्हिडिओ दिसत नाहीत, नवीन तर नाहीतच, पण जे की माझे जुने व्हिडिओ आहेत, जे की 1 इयर ॲगोचे आहेत, ते व्हिडिओ पण माझे दिसत नाहीत. कोणतेच व्हिडिओ माझ्या चॅनलला दिसत नाहीत. आणि अक्षरशः काहींना हे पण माहीत नाही की आपण ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं आणि हा चॅनल म्हणजे माझाच आहे, Sakshi solapurkarचाच हा चॅनल आहे, हे पण त्यांना माहीत नाही, असं झालेलं आहे. तर सगळ्यांच्या मनातल्या शंका दूर करायच्या आहेत आणि खूप दिवसातून व्हिडिओ होते, पण बऱ्याच लोकांना म्हणजे माझा चॅनल नवीन जे सर्च करून पाहतील त्यांनाच हे समजेल असं मला वाटतं. कारण माझं व्हिडिओ ज्यांच्यापर्यंत पोहोचत होते त्या तर त्यांच्यापर्यंत डायरेक्ट नाही पोहोचू शकत आहे, कारण मी हा चॅनल जो आहे तो नवीन ओपन केलेला आहे आणि जुन्या चॅनलचं काय झालं आहे, मी नवीन चॅनलवरती एक व्हिडिओ टाकला, जे की माझे रेग्युलर व्ह्युअर आहेत त्यांनी ते सर्च केलं मला आणि मग त्यांना माझे व्हिडिओ सापडले नवीन चॅनलवरचे. तर मग त्यावेळी त्यांनी मला कमेंटमध्ये विचारलं की तुमचे जुने व्हिडिओ का येत नाहीत, जुने व्हिडिओ म्हणजे तो चॅनल तुम्ही डिलीट केला आहे का वगैरे, काय प्रॉब्लेम वगैरे, ह्या गोष्टी त्यांनी तिथे विचारल्या. मी तिथे कमेंटला जास्त नाही उत्तर देऊ शकत, पण जे ॲक्च्युअलमध्ये झालं ते मी सांगितलं तिथे. पण म्हणजे त्यांना पण प्रश्न पडला हे झालं कसं. तर झालेलं असं आहे की माझे पहिले व्हिडिओ म्हणजे पहिला जो चॅनल आहे तो मोनटाईज होता पूर्ण, तर मला पेमेंट वगैरे त्याचं चालू होतं. मग मी त्या चॅनलमधून, मी यूट्यूबमधून तिथून पैसे कमवत होते, काहीतरी अर्न करत होते स्वतःचं. पण काही म्हणजे आपल्याकडूनही चुका होतात, तर तो चॅनल हॅक झाला माझा. पण कसं आहे, झाकली मूठ लाखाची असं असतं, तर काही गोष्टी माहीत असूनही त्या म्हणजे पाठीमागे टाकत पुढे चालावं लागतं. तर काही म्हणजे माहिती आहे बाबा हां हे असं असं झालेलं आहे, काय झालं, कोणी केलं, पण कसं आहे थोडं शांत बसलेलंही बरं असतं, कधी काही तेही उपयोगी पडतं. तर मग त्याच्यामुळे तुमच्या सर्वांपर्यंत मला ही गोष्ट कळवावी. ठीक आहे, तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ नाही लवकर पोहोचणार आहे, जर तुम्ही सर्च केलं तर मी तुमच्यापर्यंत नक्कीच माझा हा व्हिडिओ येईन. पण डायरेक्ट तर नाही, ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांच्यासमोर हा व्हिडिओ <laughs> नक्कीच आला असता, अगोदरच्या चॅनलवरती जर आला असता तर. आणि झालेलं असं की सगळ्यांना माझ्या एका व्हिडिओची खूप उत्सुकता लागलेली त्या चॅनलवरती की माझ्या बाळाचा फेस मी रिव्हील करणार होते, तर बाळाला दाखवणार होते. मग सगळ्यांना बेबीला पाहायचं होतं की कशी दिसते ती, कोणासारखी दिसते. तर त्याच वेळी नेमकं तो चॅनल हॅक झालं आणि सगळे व्हिडिओ त्या हॅकरने पूर्णतः डिलीट करून टाकले आणि त्यांचे जे काही गेमचे व्हिडिओ आहेत ते त्याच्यावरती टाकले. आणि माझीही तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट आहे, जर त्या चॅनलवरती म्हणजे त्याचे सबस्क्रायबर ज्यांना माहिती झालं पूर्णतः, तर त्यांनी ते सबस्क्रायबर काढून घेतलं आणि सबस्क्राईब केलं त्या चॅनलला. तर मग त्याच्यावरती 5 व्हिडिओ गेमचेच टाकलेले आहेत, ज्यांनी कोणी तो चॅनल हॅक केला आणि पूर्णतः माझे व्हिडिओ त्याच्यावरून घालून म्हणजे डिलीट करून टाकलेत. तर मग ही माझी नवीन सुरुवात आहे की मी खूप तिथे खूप कष्ट घेतलं, तर त्या चॅनललाही खूप कष्ट घेतलं मी आणि त्यावेळी मला कुठेतरी सक्सेस भेटलं. त्यासाठी मी खूप मेहनत घेतली. ज्यांनी पाहिले त्यांना माहिती आहे किंवा जे जवळचे आहेत त्यांनाही माहिती आहे त्यासाठी किती कष्ट घेतलं होतं. तर असो, त्या कष्टाचं फळही मला भेटलं. खूप छान प्रकारे माझी ग्रोथ होत होती आणि कमी सबस्क्रायबरमध्ये मी तर स्वतःला म्हणेन की मी कमी सबस्क्रायबरमधला खूप छान व्ह्यूज येत होत्या त्या व्हिडिओंना. पण नशिबात असतं तेवढंच आपल्याला भेटत जातं. तर मग ते नशिबात नव्हतं असं समजायचं किंवा मी तो चॅनल माझा हॅक झाला तेव्हापासून हा विचार केला की आपण यूट्यूबमध्ये आलोच नव्हतो, आपल्या यूट्यूबमध्ये आपण करिअरच केलं नव्हतं, फर्स्ट टाईम आपण यूट्यूबमध्ये उतरलो आहे असं समजायचं आणि हा नवीन चॅनल पुन्हा एकदा उभा करायचा असं मनात आणलं. पण होईल, एक दिवशी नक्की होईल, कारण त्यावेळी मी पहिल्यांदाच यूट्यूबमध्ये आले आणि मला सक्सेस भेटलं. तसंही मी अगोदर काहीच नव्हतं, माझा एकही व्हिडिओ नव्हता. हा पहिल्यांदा मी व्हिडिओला स्टार्ट केलं आहे माझ्या यूट्यूब म्हणजे यूट्यूबमध्ये मी उतरले असं मी स्वतःला समजेन आणि इथून पुढे माझी यूट्यूबची जर्नी पुन्हा नव्याने सुरुवात करेन आणि नक्कीच त्या सगळ्याला तुमचा सर्वांचा सपोर्ट असेल. तर मग माझा तो चॅनल हॅक झालेला आणि मी नवीन चॅनलची लिंक पण तुम्हाला दिलेली. थोडं मनात पण <laughs> वाईट वाटलं की बाबा हां, आपण खूप सारं कष्ट घेतलं तिथे आणि काही लोकांनी म्हणण्यापेक्षा जाऊ दे, ज्यांना त्याची काहीच किंमत नाही दुसऱ्याच्या कष्टाची, त्यांनी काही गोष्टी केल्या चुकीच्या, जे कोण असेल ते असो, त्यांचं तरी म्हणजे आपलं चॅनल घेऊन त्यांचं काहीतरी चांगलं होत असेल तर ठीक आहे, नक्कीच घेतलं तर म्हणजे झालं तर झालं, चांगलं का होईना, आपणही त्यांना वाईट नाही म्हणायचं ज्यांनी कोणी हॅक केला त्यांना. चलो, आपण आपल्यात एवढी हिंमत आहे की आपण आपला चॅनल नव्याने खूप छान प्रकारे उभा करू शकतो, तिथे पण ग्रोथ घेऊ शकतो, मला माहिती आहे. तर मी तिथे ग्रोथ घेऊ शकते नवीन चॅनलमध्ये सुद्धा. तर त्याच्यामुळे मी नवीन चॅनलला स्टार्ट केलं. असं नाही वाटलं की बाबा हा चॅनल गेला तर मग आपण नको इथे स्टॉप करूया, कारण खूप जणांचं असं झालेलं आहे जे की माझ्याच रिलेटिव्ह म्हणजे जे रिलेशनमध्ये होते, हा ओळखीचे होते वगैरे, त्यांच्या बाबतीत असं झालं, चॅनल हॅक झाले, चॅनल डिलीट झाले, कोणाचे काय काय XYZ problem होत गेले आणि ते त्यांनी तिथे स्टॉप केलं. पण मला तर नाही करायचं आहे, कारण मी तिथे खूप कष्ट घेतलं होतं आणि त्या कष्टाची जाणीव मला आजही आहे की मी त्या चॅनलला खूप सारं कष्ट घेतलं. एक वर्ष मी कॉलेज करत करत चॅनल उभं केलं आणि नंतर मला माझा मोबाईल वगैरे त्याच्या प्रॉब्लेममुळे मला तो पूर्ण चॅनल एक 7 ते 8 महिने स्टॉप करावा लागला. तिथे मी थांबले आणि नंतर मग मी 3 महिन्यात माझं चॅनल पूर्णपणे ग्रोथ केलं आणि नक्कीच तिथे पण मला ग्रोथ भेटेल आणि तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट भेटेल.
तर चला मी म्हणजे तुम्हाला तर सांगितलं, तुमच्या सगळ्या मनातल्या शंका काय असतील की चॅनल नक्की डिलीट केलं मी का डिलीट झालं किंवा तो चॅनल हॅक झाला काय, ते सांगितलेलं आहे. म्हणजे तो चॅनल मी स्वतः नाही डिलीट केला, तो हॅक झाला चॅनल आणि त्याच्यावरचे व्हिडिओ वगैरे गेले. प्रयत्न तर केले पण नाही सक्सेस भेटलं तिथे कुठे, म्हणजे यश नाही आलं की आपण चॅनल आपला रिटर्न घेऊ शकतो. तर नाही तो विषय तिथे सोडून दिला. पण नक्कीच जर तुम्ही त्या चॅनललाही म्हणजे सबस्क्राईब केलं असेल तर तिथे जाऊन तुम्ही अनसबस्क्राईब करू शकता. मी तुम्हाला ते चॅनल पण दाखवेन माझ्या ह्याच्यात की तो म्हणजे तुम्ही तिथे सबस्क्राईब केले आणि तिथे तुम्ही जाऊन अनसबस्क्राईब करू शकता. मी तुम्हाला रोशन कुमार त्या चॅनलचं नाव आहे. 13,700 सबस्क्रायबर आहेत, 13,900 सबस्क्रायबर होते आणि त्याच्यातून सगळ्यांनी अनसबस्क्राईब करून म्हणजे केलं त्या चॅनलला, पण काहींना माहीत नाही त्याच्यामुळे त्यांनी तिथे ठेवलेले गेमचे व्हिडिओ आहेत, तुम्ही तिथे जाऊन अनसबस्क्राईब करू शकता. जर तुम्ही माझे <laughs> रेग्युलर व्ह्युअर आहात तर तुम्हाला माहिती आहे, तर त्या चॅनलला जाऊन तुम्ही अनसबस्क्राईब करू शकता. गेमचे व्हिडिओ आहेत, रोशन कुमार नाव येतं चॅनलला. आणि माझं जरी sakshi solapurkar नाव टाकलं तरी येतं तिथे 13,700 सबस्क्रायबर दाखवतं आणि मग तिथे तुम्ही जाऊन अनसबस्क्राईब करू शकता. तर चला आम्हाला सपोर्ट नक्की करा आणि व्हिडिओला भरभरून प्रेम द्या. नवीन सुरुवात आहे माझी, नवीन पहिलाच व्हिडिओ आहे हा चॅनलवरचा लॉग. शॉर्ट व्हिडिओ टाकलेले आहेत मी 2-3, पण चॅनलवरचा हा लॉग म्हटलं तर माझा पहिलाच लॉग आहे. नवीन मी नक्कीच नवीन सुरुवात करते, तर नक्कीच काहीतरी पुढे जाऊन यश भेटेल. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया आणि चॅनलला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.